ठाकरे विरुद्ध ठाकरे राहणार नाही, तर ठाकरे विरुद्ध सत्ता असा होईल. नेमकं उद्धव ठाकरेंनी काय संकेत दिले? अजित पवार गट नाराज आहे की त्यांना भाजपकडून तितकी जागा आणि मान्यता मिळत नाही. ते महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरचा सर्वात मोठा ट्विस्ट ठरेल. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं की मनसेसोबत जाण्याचं दार बंद नाही. मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण सध्या एका वेगळ्याच उंबरठ्यावर उभं आहे, कारण उद्धव ठाकरे यांनी दिलेले अलीकडचे संकेत हे फक्त राजकीय विधान नव्हतं, तर एक शक्यतांचा दरवाजा उघडणारा सिग्नल होता. उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं की मनसेसोबत जाण्याचं दार बंद नाही. आता ठाकरे घराण्यातून असं विधान येणं म्हणजे काही साधं प्रकरण नाही, कारण गेल्या दशकभरात ठाकरे विरुद्ध ठाकरे असं जे समीकरण महाराष्ट्रात तयार झालं ते आता पुन्हा एका नव्या वळणावर येत आहे. मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरेच म्हणतात की महापालिकेत आघाडी म्हणूनच सत्ताधाऱ्यांच्या आव्हानाला सामोरं जाऊ. या दुटप्पी भूमिकेमुळे अनेक राजकीय मुद्दे उपस्थित होत आहेत, अनेक शक्यता यातून निर्माण होत आहेत. महापालिकेत राज ठाकरेंना सोबत घ्यायचं म्हणजे मनसे इनडायरेक्टली महाविकास आघाडी सोबत जाणार का, किंवा मग मनसे आपल्या जागा उबाठाकडून लढणार, जशी ऑफर भाजपनं लोकसभेला अमित ठाकरेंसाठी दिली होती. नेमकं उद्धव ठाकरेंनी काय संकेत दिले आणि यावर महाविकास आघाडीचं महापालिका गणित कसं उभं राहणार, सविस्तर भाष्य करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, उद्धव ठाकरे सध्या महाविकास आघाडीचा चेहरा आहेत, पण गेल्या काही महिन्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीतून येणारे संकेत दाखवतायत की ही आघाडी आता केवळ सोयीची नव्हे तर अस्वस्थतेची बनली आहे. काँग्रेसला वाटतं उद्धव ठाकरेंचा पक्ष स्वतःचा अजेंडा पुढे नेतोय. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटातही अजूनही अंतर्गत संभ्रम आहे आणि उद्धव ठाकरेंसमोरचं मोठं आव्हान म्हणजे संघटन. शिवसेनेचं जुनं संघटन शिंदे गटाकडे गेलंय आणि नवं उभं करणं सोपं नाही. अशा वेळी उद्धव ठाकरेंना नव्या ऊर्जेची गरज आहे आणि ती ऊर्जा जर कुणाकडून मिळू शकते तर ती म्हणजे राज ठाकरे आणि मनसेकडून. राज ठाकरे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वेगळीच छटा. वक्तृत्व, करिश्मा आणि जनतेला थेट भिडणारी भाषा हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. गेल्या काही काळात त्यांनी पुन्हा सभांमधून गती पकडली आहे. मनसेच्या सभांना गर्दी होते, लोक ऐकतात, हसतात, टाळ्या वाजवतात, पण निवडणुकीच्या दिवशी मतं मात्र दिसत नाहीत. हीच मनसेची सर्वात मोठी अडचण आहे. त्यांच्याकडे ओळख आहे पण ताकद नाही, त्यांच्याकडे प्रभाव आहे पण मोजकं संघटन आहे. अशा वेळी उद्धव ठाकरेंसारख्या संघटन असलेल्या आणि राज ठाकरेंसारख्या वक्तृत्व असलेल्या दोन ताकदी जर एकत्र आल्या तर समीकरण पूर्णपणे बदलू. मनसे आणि ShivSena हे दोघेही एकाच विचारातून निर्माण झालेले पक्ष आहेत. एकाच घराण्याचं राजकारण, एकाच विचारांची पायाभरणी आणि एकाच नावामागची परंपरा म्हणजे बाळासाहेब ठाकरे.
पण काळाच्या ओघात हे दोघे वेगळे झाले आणि ठाकरे विरुद्ध ठाकरे हा संघर्ष महाराष्ट्रानं पाहिला. आता मात्र परिस्थिती बदलतीये. उद्धव ठाकरेंनी पहिल्यांदाच हे मान्य केलंय की दार बंद नाही, म्हणजे संवादाची शक्यता आहे. आणि हा संवाद जर निवडणुकीपूर्वी साधला तर तो फक्त राजकीय नव्हे तर भावनिक पुनर्मिलन ठरेल. आता इथूनच खरी खेळी सुरू होते, कारण एकीकडे सत्ताधारी आघाडी म्हणजे शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचं समीकरण सध्या वरून स्थिर दिसत असलं तरी आतून अस्वस्थ आहे. अजित पवार गट नाराज आहे की त्यांना भाजपकडून तितकी जागा आणि मान्यता मिळत नाही. शिंदे गटाचं अस्तित्व टिकवण्यासाठी फडणवीसांवर अवलंबित्व वाढलंय आणि भाजप मात्र शांतपणे दोन्ही बाजू सांभाळत स्वतःचं बळ वाढवतंय. अशा वेळी ठाकरे घराणं पुन्हा एकत्र आलं तर हे इक्वेशन पूर्णपणे उलथून टाकू शकतो. महाविकास आघाडीतही ही चर्चा सुरू झाली आहे की उद्धव ठाकरेंनी मनसेसोबत जाणं म्हणजे आघाडीचं नवं रूप तयार होणं. काँग्रेसला हे पचवणं अवघड जाईल, कारण मनसेचं हिंदुत्ववादी धोरण त्यांना जुळत नाही. पण उद्धव ठाकरे आता सॉफ्ट हिंदुत्वाच्या रेषेवर चालले आहेत. त्यांनी बाळासाहेबांचं वारसत्व राखत आधुनिक आणि प्रगतिशील भूमिका घ्यायचा प्रयत्न केलाय आणि मनसेसोबतचं समीकरण हे त्या दोन्ही बाजूंना एकत्र आणण्याचं माध्यम ठरू शकतं. या सर्व राजकीय हालचालींचं मोठं रणांगण म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. विशेषतः मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर आणि नाशिक या शहरांमध्ये सत्ता कोणाची हे ठरवणारं समीकरण बनतंय. भाजपचं संघटन प्रचंड मजबूत आहे, शिंदे गटाकडे काही स्थानिक प्रभाव आहे, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर मराठी मतदारांमध्ये एक वेगळीच लाट उठू शकते. ठाकरे नाव हे अजूनही मराठी मतदाराच्या भावनेचं प्रतीक आहे आणि त्या भावनेला जर राजकीय आकार मिळाला तर त्याचा परिणाम केवळ नगरपालिकांवर नाही तर दोन हजार एकोणतीसच्या रणनीतीवरही होईल. राज ठाकरे यांची वक्तृत्व कला आणि उद्धव ठाकरेंची संघटन शक्ती या दोन गोष्टी एकत्र आल्या तर महाविकास आघाडीलाही नवजीवन मिळू शकतं. ShivSena मनसेचं हे संभाव्य समीकरण जर यशस्वी झालं तर ते महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरचा सर्वात मोठा ट्विस्ट ठरेल. कारण मग हा संघर्ष ठाकरे विरुद्ध ठाकरे राहणार नाही तर ठाकरे विरुद्ध सत्ता असा होईल. पण या सगळ्यात अजूनही अनेक प्रश्न आहेत. उद्धव ठाकरे खरंच हा धोका पत्करतील का? राज ठाकरे आपलं हिंदुत्वाचं भांडवल कमी करून आघाडीशी सामंजस्य साधतील का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी या नव्या समीकरणाला स्वीकारतील का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजून काळाच्या पोटात आहेत. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की उद्धव ठाकरेंनी दिलेला हा एकच संकेत महाराष्ट्राच्या राजकारणात प्रचंड हलचल निर्माण करणारा ठरलाय.
ठाकरे घराण्याच्या पुनर्मिलनाची चर्चा पुन्हा रंगू लागली आहे आणि जर हे समीकरण खरंच जमलं तर महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा हलणार आहे. हलक्यानं नाही तर जोरदार धक्क्यानं. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत महापालिका लढण्यास तयार होतील का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.